शेतकऱ्यांसाठी आता मोठी आनंदाची बातमी आणि खुशखबर आता आलेली आहे. पिएम किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आता याच जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे. शेतकरी बांधवांनो, बघा, आता या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत आहे. लाईव्ह स्वरूपामध्ये आता ही बातमी शासनाच्या माध्यमातून सरकारने आता ही शेतकरी बांधवांनो बातमी पाठवलेली आहे. बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांनी आताच मोठी बातमी आता दिलेली आहे. जो काय पिएम किसान योजनेचा 21वा हप्ता आहे आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आहे, हे दोन्ही हप्त्याचे मिळून टोटल 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्वात प्रथम यादी पाहून घ्यायची आहे. बघा, जर यादीमध्ये जर तुमचं नाव आलं असेल तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे, अन्यथा तुम्हाला बघा शेतकरी बांधवांनो निधी जमा होण्यामध्ये अडचणी देखील येऊ शकतात. तर शेतकरी बांधवांनो, बघा, आता सरकारने अधिकृत यादी जाहीर केली आहे. बघा, नमोचे 2000 व PMचे 2000 असे टोटल 4000 रुपयांचे वितरण आता काही तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होत आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आहे का आता लगेच तपासून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, प्रचंड मोठी बातमी आता या ठिकाणी समोर आली आहे. PM किसानचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती आता नरेंद्र मोदी साहेब व देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दोघांनी दिली आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे 2000 रुपये वितरित करण्यात येणार असल्याची माहिती सरकारने दिली आहे. ही आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, ज्याची शेतकरी आतुरतेने आता वाट बघत होते. शेतकरी बांधवांनो, हप्ता तर जमा होणार, परंतु एक अडचण आहे. आता ती अडचण म्हणजे की बघा, आता जो काय निधी आहे तो फक्त आता 18 जिल्ह्यामध्ये जमा होणार अशी माहिती शासनाने आज दिलेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, बघा, PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता बघा शेतकरी बांधवांनो आता तुमच्या खात्यामध्ये काही तासामध्ये जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, बघा, तुम्हाला जवळपास आता तुमच्या खात्यामध्ये 3 वाजता निधी जमा होत आहे. आता 3 वाजता म्हणल्यावर शेतकरी बांधवांनो, बघा, उद्या 3 वाजता तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. बघा, आता आज म्हणण्याचा उद्देश म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, आता ही बातमी वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून समोर आलेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, बघा, आता नमो शेतकरी योजनेचा व PM किसान योजनेचा शासनाने आता मोठी माहिती दिली की हे दोन्ही हप्ते एकत्रच तुम्हाला मिळत आहे. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून टोटल 4000 रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर बघा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा असो किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता असो, ते खरोखर आता जमा होत आहे. काही शेतकऱ्याला पीक विमा देखील आता मिळाला आहे, हे देखील आपण पुराव्यासह पाहत आहोत. सध्या शेतकरी बांधवांनो, आपण फक्त पीक विम्याचेच आता बोलूया. बघा शेतकरी बांधवांनो, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बघा यांच्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, जो का PMचा व नमोचा हप्ता आहे. बघा, आता नरेंद्र मोदी व देवेंद्र फडणवीस या दोघांच्या बैठकीमध्ये शेतकऱ्याला खुश करण्यासाठी बघा पैसे सोडण्यात येत आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्ही हे आता भाजप सरकार आहे. बघा, आता उद्या शेतकरी बांधवांनो बघा, पहिल्याच टप्प्यामध्ये टोटल 18 जिल्ह्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. तर बघा, ते 18 जिल्हे कोणते आहे ते आता लगेच शेतकऱ्यांनी पाहून घ्यायचं आहे. शेतकऱ्यांचं नाव या 18 जिल्ह्यामध्ये असेल तर त्यांना 4000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. केंद्र आणि राज्य दोन्ही सरकार बघा भाजप सरकार असल्यामुळे त्यांनी विचार करून हा निर्णय घेतलेला आहे. बघा, राज्यामध्ये एकूण 36 जिल्ह्यामध्ये पैशाचे वितरण 2 टप्प्यामध्ये होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्हे तर दुसऱ्या टप्प्यामध्ये पुन्हा 18 जिल्हे, असं या ठिकाणी टोटल 2 टप्प्यामध्ये वितरण करावे असं या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे. शेतकरी मित्रांनो, eKYC सर्वात प्रथम पूर्ण करून घ्यावी. बघा शेतकरी बांधवांनो, आता गेल्या महिन्यामध्ये गेल्या वर्षी बघा PM किसान योजनेचा 20वा हप्ता बघा जे काय मागील हप्ते वितरित झाले होते तेव्हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले नव्हते. 20वा हप्ता काही शेतकऱ्याला मिळाला नाही. याचे मुख्य कारण म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी eKYC किंवा आधार सीडिंग केलेले नव्हते. ज्या शेतकऱ्यांनी हे आवश्यक काम केले नव्हते त्यांच्या खात्यामध्ये या योजनेचा एक पण रुपया आला नाही आणि त्यांना 20व्या हप्त्यापासून वंचितच राहावं लागलं, म्हणजे की त्यांना हप्ताच मिळाला नाही. जर तुम्ही अद्यापही ही कामे केली नसतील तर तात्काळ ती कामे करून घ्या, नाहीतर तुम्हाला देखील पुढील हप्ता मिळणार नाही. आता प्रत्यक्ष पीक विमा तो शेतकऱ्याला कधीपर्यंत मिळणार आहे? बघा, पीक विम्याचा हा प्रश्न आहे. आता बघा, आताच या ठिकाणी आपल्याला माहिती मिळाल्यानुसार भरपूर शेतकऱ्याला जवळपास 80% शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे वितरण झालेले आहे. आता राहिले फक्त 20% शेतकरी, तर त्यांना 2 दिवसामध्ये निधी मिळणार आहे अशी माहिती शासनाच्या माध्यमातून आली आहे. आता शेतकरी बांधवांनो, पीक विम्याचा दुसरा टप्पा तुम्हाला मिळत आहे. 80% शेतकऱ्याला वितरण झाले आहे. आता जे काय राहिलेले शेतकरी आहे त्यांना 2 दिवसामध्ये राहिलेला निधी मिळून जाईल. आता बघा, मागील वेळेस आता आपण फक्त पीक विमा याबद्दल आपण आता बोललो होतो. परंतु बघा, आता नमो शेतकरी योजना व पिएम किसान योजना, बघा, या दोन्ही योजनेचे हप्ते आता फक्त बघा 12 खाजगी बँका आणि 12 सरकारी बँका, बघा, अशा ठिकाणी बँकांमध्ये वितरण होणार आहे. सरकारने सांगितल्याप्रमाणे बघा, उद्या नमो शेतकरी आणि पिएम किसान या दोन्ही योजनेचे हप्ते निवडलेल्या बँकेमध्येच जमा होणार आहे. या निवडलेल्या बँकांची यादी आता सरकारने पुढील प्रमाणे दिली आहे. Punjab and Sind Bank, Indian Bank, Indian Overseas Bank, Central Bank of India, Canara Bank, Union Bank, Baroda Bank, Punjab National Bank, ICICI Bank, HDFC Bank, Kotak Mahindra Bank, जिल्हा सहकारी बँक, बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर शेतकरी बांधवांनो, Bank of India, State Bank of India आणि पोस्ट पेमेंट बँक, म्हणजे की बघा पोस्ट ऑफिस या बँकेमध्ये सरकार निधी जमा करीत आहे अशी बातमी सरकारने दिली आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, यापैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, तुम्हाला उद्या लगेच पैसे मिळू लागतात. बघा, पात्र शेतकऱ्यांची यादी देखील आता सरकारने जाहीर केली आहे आणि पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच आता पैसे जमा होत आहे. उद्या मिळणाऱ्या पहिल्या टप्प्यामध्ये बघा 18 जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आता नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, पालघर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर, बघा त्यानंतर चंद्रपूर, बघा या सर्व जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. बघा, आता या 18 जिल्ह्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आले असेल तर बघा तुमच्या देखील खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. ज्याचा बघा जी छोटे छोटे खेडेपाडे आहे ते देखील नमो शेतकरी व पिएम किसान या दोन्ही योजनेचे वितरण होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, हीच ती यादी आहे. या यादीनुसार जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल, जिल्ह्यांच्या यादीमध्ये व बँकांच्या यादीमध्ये बसत असाल तर सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.